श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुम्ही जी काही स्वप्न पाहत आहात ती पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे. विचार करणे थांबवा आणि आपल्या शक्तीला योग्य ठिकाणी लावा. आपल्या विचारांना योग्य ठिकाणी लावा, कारण तुमचा देव तुम्हाला योग्य ठिकाणी ते सर्व काही मान सन्मान देऊन तुमचे जीवन सुरक्षित करत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात ते आनंद प्राप्त करावे यासाठी तुम्ही केलेला प्रयत्न तुमच्यासाठी यशाने भरून जाणार आहे. तुम्हाला जे कोणी टोचून बोललं आहे त्यामुळे तुमचे मन काही काळापुरते उद्विग्न झाले आहे, पण मी तुमच्या मनाला सांभाळणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो. भांडणे, कटकटी आणि वादविवाद यापासून निरंतर दूर राहा. तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांकडून तुमचा कधीही अपमान झालेला तुम्हाला आवडत नाही. तुम्हाला प्रत्येकाकडून मान, सन्मान आणि आपुलकीची भावना हवी आहे, प्रेम हवे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ते लहानांकडून खूप काही असे मैत्रीचे भाव हवे आहेत ज्यामुळे तुमचे आणि त्यांचे नाते घट्ट व्हावे. तर मग एकच करा, तुम्हीही प्रत्येकाचा मान सन्मान करा. योग्य नात्यांना योग्य सन्मान दिल्यास तुम्हीही ते आशीर्वाद प्राप्त कराल. कधीही कुठल्याही ठिकाणी उशीर झालेला नाही, तर देव तुमच्या संरक्षणासाठी ते सर्व काही करतो जे तुम्हाला हवे आहे. कुणी तुमच्या मनाला दुखावले आहे त्यामुळे तुम्ही या काळात खूप काही शांत आहात. मी ते सर्व काही पाहत आहे, पण मी माझ्या आशीर्वादाने तो तुमच्या सर्व वाईट काळांना संपवण्यासाठी, तुमच्या दुःखांचा अंत करण्यासाठी, तुम्हाला दुखावलेल्या लोकांना त्या योग्य मार्गावर नेण्यासाठी आलो आहे. बाळा, विचार करणे सोड, कारण खूप काही संयम तू ठेवला आहेस. मला माहीत आहे काही लोक मुद्दामून तुमचा अपमान करतात, तुम्हाला त्या ठिकाणी खाली दाखवू इच्छितात जिथे तुम्ही उंचावण्याचा प्रयत्न करत आहात. तुमच्या यशाला मी भरभराटीचा आशीर्वाद प्रदान करणार आहे. तुम्ही आता माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. जे चुकीचे लोक जर तुमच्या आजूबाजूला आहेत आणि त्यांच्यामुळे तुम्हाला काही दुखापत होत आहे, मनाला अस्वस्थता निर्माण होत आहे, तर संयम ठेव. काही काळानंतर आपोआप ते तुमच्या दूर होऊ लागतील. मला माहीत आहे काही कामे अडकलेली आहेत, पण ते पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन या कलियुगात तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. बाळा, माझ्या आशीर्वादांना स्वीकार कर, नको म्हणू नकोस, कारण जेव्हा काही तुझ्यासाठी शुभ घडते तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जा ठेवू नये. अजिबात तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ नये.
तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबांना कोणीही उद्ध्वस्त करू शकत नाही, कुणीही तुमच्यावर आरोप लावू शकत नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. ज्या ठिकाणी तुम्ही संयम ठेवला आहे, शांतता पाळली आहे, तर आता तुमच्या देवावर विश्वास ठेवा. तुमचा जरी काही लोकांवर विश्वास नसला तरी शांत राहा आणि जे काही घडत आहे ते पाहत राहा, कारण मी तुमच्यासाठी सर्व काही आशीर्वाद घेऊन आलो आहे. आनंदी राहा. बस काही काळच तुम्ही ते सर्व काही त्रास सहन करणार आहात, कारण ते दुःख देणारा, त्रास देणारा आता अपयशी निरंतर राहणार आहे. जो कोणी कुणाच्या मनात राग, द्वेष निर्माण करतो, कुणाबद्दल वाईट विचार करतो आणि कुणाशी चांगले बोलू शकत नाही, त्याला देवही सांभाळू शकत नाही, कारण तो त्या विचित्र मार्गांवर चालत असतो. त्याच्या मनात नेहमीच इतरांविषयी ईर्ष्याभाव असतो आणि तो इतरांची बरोबरी करण्यासाठी प्रत्येक क्षणाला प्रयत्न करत असतो, पण तो असफलतेने भरला जातो, कारण त्याचे मनातले विचार सुविचार नाहीत, चांगले विचार नाही, कुणाबद्दल आदर नाही, तर तो बदनामीचा पात्र आहे आणि तो सदैव त्या सर्व काही श्रापांनी भरला जातो जे कुणाच्या मनातून येत असतात. म्हणूनच कुणाचे मन दुखावू नका, कुणाला तळतळाट घेऊ नका. कुणाला जर मदत करता आली नाही तर साफपणे नाही सांगा, पण कुणाचीही खिल्ली उडवू नका, कारण ज्याच्या मनाला वेदना होतात तो खूप काही त्रासात असतो आणि त्यापासून तुम्हाला निरंतर दूर राहायचे आहे. स्वतःच्या भाषेवर कधीकधी नियंत्रण ठेवा. कधीकधी तुम्ही रागात अपयश आल्यावर असे काही वाणी बोलून जाता, त्यामुळे कुणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घ्या, कारण तुमच्या वागणुकीतून तुम्ही ते स्पष्ट करत असता. जर तुम्ही माझे प्रिय बाळ आहात तर माझे सल्ले, माझे मार्गदर्शन आणि माझे आशीर्वाद तुमच्यासाठी आहेत. जर माझ्या मार्गावर तुम्ही चालण्यासाठी तयार असाल तर तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील आणि तुम्ही जे काही दुखावलेले मन आहे त्यावर मी उपचार करेल, कारण मी आज तुमच्यासमोर ते सर्व काही आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या काही गोष्टींमुळे नकारात्मकता, त्रास सहन केले आहे, कुणाचे बोलणे सहन केले आहे, मग तुम्ही मूर्ख आहात का? नाही, तुम्ही मूर्ख नाही, तर तुम्ही सहनशील बाळ आहात. बाळा, माझे तुझ्यावर संपूर्ण लक्ष आहे. कोण तुला काय बोलतं त्यावर मी लक्ष ठेवून आहे. काही नकारात्मक ऊर्जा तुझ्यात प्रवेश करू इच्छितात आणि त्या तुला त्या नकारात्मक ऊर्जेने भरू इच्छितात, पण माझे शब्द, माझे बोल, माझे संदेश तुला पुन्हा आनंदाने भरण्यासाठी आले आहेत. तुम्ही ज्या काही गोष्टी करत आहात ते करत राहा, पण त्यातून काही गोष्टी तुम्ही वगळल्या पाहिजे. जसे की कधीही तुमच्या वाणीतून कुणाचा अपमान होऊ देऊ नका.
जर तुम्ही स्वतःला मोठे मानता, तुमचा अपमान झाला नाही पाहिजे असे वाटते, तर इतरांनाही तो सन्मान देणे सुरू करा, कारण परतीलाही तुम्हाला अधिक सन्मान प्राप्त होईल. हे ब्रह्मांड पूर्ण शक्तीने विद्यमान आहे. तुम्ही जे काही देत असता तेच ते काही गोष्टी तुम्हाला परत मिळत असतात. म्हणूनच निरंतर जेव्हा द्याल तेव्हा सन्मान द्या, आदर द्या, आनंद द्या, कारण तोच तुमच्याकडे परत येणार आहे. आणि जे लोक निरंतर दुसऱ्याचा अपमान करतात, कुणाला काही टोचून बोलत असतात किंवा कुणाच्या दुखण्यावर अधिक मीठ चोळण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांच्याकडे तेच ते परत जात असते. हे तुम्ही काही दिवसातच पाहणार आहात. तुमच्या आयुष्यात तुम्ही अनेक प्रसंगांना तोंड दिले आहे, पण आता तुम्ही आनंद प्राप्त करणार आहात. देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला होणार आहे. जर तुम्ही देवाची मदत स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा. या महिन्यात तुम्ही खूप मोठा आनंद प्राप्त करणार आहात, कारण मागील काळ तुम्ही खूप काही त्रासही सहन केले आहेत. काही गोष्टींना तुमच्या डोक्यावर तुम्ही सहन केले आहे, जसे की काही लोक तुम्हाला इच्छा नसतानाही तुमच्या जवळच होते, ज्यांना तुम्ही खूप काही त्रासासकट सहन केले आहे, पण आता मात्र ते तुमच्याकडे फिरकूनही येणार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या चुका समजल्या आहेत. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक क्षणाला मी तुझी काळजी घेत असतो आणि तुझ्यासाठी जे काही चांगले आहे तेच तुला देत असतो. पण कधीकधी वाईट शक्तीमुळे काही घटना घडतात, काही गोष्टी होतात, मग त्या सावरण्यासाठी तुझा देव आहे. देवावर विश्वास ठेव. काही लोकांना प्रतिउत्तर देत बसू नका, कारण निवांत राहा, देवावर विश्वास ठेवा. किमान काही वेळासाठी तरी तुम्ही ते सर्व काही विसरून देवाचे नामस्मरण करा, त्यामुळे तुम्ही अधिक स्वतःला प्रसन्न कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेवल्यास तुला कुठेही कमतरता भासणार नाही. तुम्ही जे काही आर्थिक प्रश्न घेऊन माझ्यापुढे आला आहात ते सर्व काही सोडवले जातील. तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश मिळवणार आहात जिथे तुमचे जीवन सुखाने आनंदाने बहरून जाणार आहे. काही वाईट गोष्टी, काही खराब गोष्टी तुमच्या नियंत्रणात नव्हत्या, पण आता मात्र ते सर्व काही नियंत्रणात येईल आणि तुम्ही तुमचे जीवन सुखद आणि आनंदाने भरपूर पाहाल. कदाचित तुमचा द्वेष, राग मत्सर करणारे तुमच्या आजूबाजूलाही असू शकतात, पण तुम्ही निवांत असावे, देवाच्या नामात असावे, देवाच्या ध्यानात असावे, तरच तुम्ही तुमच्या जीवनातील ती समृद्धता आकर्षित कराल. आणि देवावर विश्वास ठेवणाऱ्याला प्रत्येकाला देवाचे सायुज्य प्राप्त होते. देव त्याला संपूर्ण सुरक्षित करतो. आनंदी करण्यासाठी देव त्याला ते सर्व काही देतो जे त्याला हवे आहे.
तुम्ही आता शुभ लक्षणांनी युक्त होत आहात. तुमच्या जीवनातून सर्व काही अपमान, त्रास आणि भोग संपून जाणार आहे आणि तुम्ही जीवनात सुखी, आनंदी होणार आहात. तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या सुरक्षेच्या आवरणाखाली आहात, म्हणून भय, भीती यापासून दूर राहा आणि यापासून दूर राहण्यासाठी देवाचे नित्य स्मरण करत राहा. देवाचे मार्ग अनंत आहेत. जर तुम्ही देवाचे नामस्मरण केले तर अगदी सोप्या आणि सहजतेने तुम्ही देवाकडे पोहोचू शकता. देव तुम्हाला संपूर्ण सुरक्षित करतात, तुम्हाला ते शहाणपण देतात, तुम्हाला ते एकाग्रता देतात आणि तुम्हाला उंच जीवनासाठी आशीर्वाद प्रदान करतात. तुम्हीही ते आशीर्वाद स्वीकार करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, विश्वासाने, आत्मविश्वासाने म्हणा आणि ते सर्व काही आनंद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.